शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली आहे. परिश्रम हीच खरी देवपूजा. हसा खेळा पण शिस्त पाळा. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. माणसाने माणसाशी माणुसकीने वागणे हा खरा मानवधर्म. प्रयत्न हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. आपण जे पेरतो तेच उगवते. गरजेवेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. विचार बदला, आयुष्य बदलेल.